नमस्कार, मी ऋतुजा. आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी झणझणीत शेवभाजी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रसाभाजी करण्यासाठी मध्यम आकाराचे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच मोठं एक टोमॅटो घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा लसूण हे छान असं परतून घ्यायचे. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. इथे मी सर्वात अगोदर लसूण परतून घेते. लसूण परतताना अगदी 1-2 थेंब इतकं तेल टाकायचं आहे आणि छान असा लसूण परतून घ्यायचा आहे. आपण ज्या पातेल्यामध्ये किंवा मग कढईमध्ये शेवभाजी बनवणार असू तेच पातेलं आपण इथे लसूण आणि कांदा परतण्यासाठी घ्यायचं आहे, कारण जे काही तेल उरेल ते तेल आपल्याला भाजीसाठी उपयोगी पडेल. तर पहा, छान असा खरपूस होईपर्यंत मी लसूण इथे परतून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. बऱ्याचदा शेवभाजी किंवा वाटण करताना यामध्ये खोबऱ्याचा देखील वापर केला जातो, परंतु हॉटेलसारख्या भाज्या बनवतात त्यामध्ये खोबऱ्याचा कमी प्रमाणामध्ये वापर केला जातो. तुम्ही जर प्रत्येक वाटणमध्ये खोबरं टाकत असाल तर ह्या भाजीमध्ये देखील तुम्ही खोबऱ्याचं वाटण करून टाकू शकता, परंतु मी हॉटेलसारखी भाजी बनवत असल्याने यामध्ये खोबरं स्किप केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खोबरं यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, कांद्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत मी छान असा परतून घेतलेला आहे. कांदा आपल्याला एकदम जास्त प्रमाणामध्ये परतण्याची गरज नाही, कारण वाटण केल्याच्या नंतर आपण कांदा 2-3 मिनिटं छान असा परतून घेतो. तर इथे कांदा, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर याचं मी छान असं वाटण करून घेणार आहे. आपण हे वाटण करताना, कोणतंही वाटण करताना सर्वात अगोदर कांदा, टोमॅटो, खोबऱ्याचं वाटण करून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, कोथिंबीर नंतर टाकल्यामुळे वाटणाला एक छान असा रंग आलेला आहे. कोथिंबीर अगदी छान अशी वाटणामध्ये दिसून येते आणि भाजीमध्ये देखील कोथिंबीरचा छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर लगेचच आपण इथे भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. कढईमध्ये एक पळी भरून तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरा आणि मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये कढीपत्त्याची देखील फोडणी द्यायची आहे, परंतु कढीपत्ता आपण खात नाही, त्यामुळे मी वाटणामध्येच कढीपत्ता टाकून घेते. इथे मी तुम्हाला दाखवायला विसरलेले आहे, परंतु जे वाटण करून घेतो त्या वाटण करतानाच आपण त्यामध्ये 2-3 कढीपत्त्याच्या पानं टाकून घ्यायचे आणि वाटण करून घ्यायचं. कढीपत्त्याच्या आरोग्यासाठी खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे कढीपत्त्याचं सेवन आपल्याकडून झालं पाहिजे. आपण जे वाटण करून घेतलेलं ते वाटण देखील फोडणीला टाकून घेतलं. त्यानंतर आपण यामध्ये काहीसे मसाले टाकून घेणार आहोत. 1 चम्मच भरून हळद, थोडीशी धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. ज्याप्रमाणे तुम्हाला तिखट लागत असेल तेवढ्या पद्धतीचं तुम्ही यामध्ये तिखट टाकून घेऊ शकता.
मसाले टाकल्याच्या नंतर हा मसाला 2-3 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. आपण जो मसाला टाकलेला आहे त्या मसाल्याला छान असं तेल सुटलं पाहिजे. ह्यासाठी आपण कोणतीही फोडणी देताना गॅस अगदी मंद गतीवर ठेवायचा, म्हणजे गॅस स्लो ठेवायचा आणि त्यानंतर फोडणी द्यायची. जर आपण गॅस फास्ट ठेवला तर मसाले जळले जातात, त्यामुळे वाटण केलेलं आहे त्या वाटणाला छान अशी तेल सुटत नाही किंवा मग तरी देखील येत नाही. आपण वाटण केल्याच्या नंतर ते वाटण 2-3 मिनिट परतून घ्यायचं, त्यामुळे छान असं तेल सुटतं. तेल सुटल्याच्या नंतर आपण जो रस्सा बनवतो त्या रश्श्याला देखील छान अशी तरी येते. इथे पाहू शकता छान असं तेल सुटलेलं होतं. त्यानंतर मी यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यातून आपण मसाला बनवून घेतलाय त्याच भांड्याने मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ देखील यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर जेवढी पातळ पाहिजे तेवढी पातळ किंवा घट्टसर तुमच्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ शकता. आपण जी ही रस्सा भाजी बनवतोय त्या रश्श्याला छान अशी उकळी देऊन घ्यायची. तर इथे पहा आपल्या शेवभाजीच्या रश्श्याला मस्त अशी तरी आलेली आहे. हा रस्सा आपण जास्त पातळ देखील करायचा नाही किंवा मग जास्त घट्टसर देखील ठेवायचा नाही. शेव टाकल्याच्या नंतर हा रस्सा घट्ट होतो, त्याच्यामुळे थोडासा आपण पातळच ठेवायचा आहे. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकून घेतलेली आहे. वाटण करताना आपण कोथिंबीर यामध्ये ॲड केलेली होती, त्यामुळे नंतर आपण अगदी थोडीशीच कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची. तर पहा मस्त अशी शेवभाजीचा रस्सा इथे बनून तयार आहे. आता बऱ्याचदा काय होतं, जेवण करायच्या वेळी प्रत्येक जणाची जेवण करण्याची वेळ वेगवेगळी असते. म्हणजे मुलांना लवकर जेवायचं असतं, नवऱ्याला उशिरा जेवायचं असतं. अशा वेळी आपण एका वाटीमध्ये हा रस्सा काढून घ्यायचा आणि दुसऱ्या वाटीमध्ये शेव ठेवायची. आपण जर अगोदरच ह्या रश्श्यामध्ये शेव टाकली तर ती शेव सगळी विरघळली जाईल. त्यामुळे ज्या पद्धतीने जो व्यक्ती जेवायला बसेल त्या व्यक्तीला आपण त्या वेळेला रश्श्यामध्ये शेव टाकून देऊ शकतो. शेवभाजीसोबत भाकर खायला खूप जास्त चविष्ट लागते, त्यामुळे मी इथे छान अशी बाजरीची भाकर बनवून घेतलेली आहे. तर पहा अशा प्रकारे मस्त अशी शेवभाजी आपली इथे बनून तयार आहे. जर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जेवायला बसायचं असेल तर तुम्ही असं एका वाटीमध्ये रस्सा आणि एका वाटीमध्ये शेव घेऊ शकता. जर सगळेजण एकत्र जेवायला बसणार असेल तर लगेचच जेवायला घ्यायचं असेल त्यावेळेस तुम्ही ह्या रश्श्यामध्ये शेव अशी छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पहा आपण शेव अशी रश्श्यामध्ये छान अशी मिक्स केलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता रश्श्यामध्ये शेव मिक्स केल्याच्या नंतर रस्सा थोडासा घट्ट होतो, त्यामुळे आपण रस्सा अगदी थोडासा पातळ ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये छोटीशी लिंबाची धार सोडायची आहे आणि त्यानंतर ह्या भाजीचा मस्त असा आस्वाद घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजी किती छान दिसत आहे. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने भाजी भेटते त्याच पद्धतीने ही भाजी बनते.
बऱ्याचदा भाजीला काय बनवायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीपुढे आलेला असतो. त्यामुळे आठवड्यातून कधीतरी एकदा ही मस्त अशी हॉटेलसारखी jhanjhanit shev bhaji बनवून पहा. कारण मुलांना आवडणारा पदार्थ नवऱ्याला आवडत नाही आणि नवऱ्याला आवडणारी भाजी मुलांना आवडत नाही. त्यामुळे झणझणीत अशी शेवभाजी मुलांनाही आवडेल, नवऱ्यालाही आवडेल आणि आपलंही काम मस्त असं बनून जाईल. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मस्त अशी हॉटेलसारखी jhanjhanit shev bhaji तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करा. ही शेवभाजी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.